देगलूरमधील नागरिकांच्या समस्यांकडे नगर परिषदेचे दुर्लक्ष. पुन्हा पुन्हा तक्रार करूनही होत नाही नालेसफाई. विजेच्या लोंबकळणाऱ्या तारांमुळे रहिवाशांच्या जीवाला धोका. देगलूरमधील शिवनेरी नगरची भयानक परिस्थिती. नमस्कार, आज आपण देगलूर शहरातील शिवनेरी नगर या भागात आहोत. या शिवनेरी नगरमध्ये अतिशय सुशिक्षित लोक राहतात. इथं जवळपास 20 घरं आहेत. इथे शिक्षक, वकील, इतर कर्मचारी असे शिकलेले वर्ग इथे राहतात. त्यांचं असं म्हणणं आहे की या एरियामध्ये साफसफाईकडे अतिशय दुर्लक्ष केलं जात आहे. नगर परिषदेकडे वारंवार तक्रार दिल्यानंतरही, त्यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतरही वर्ष वर्ष इथली नाली सफाई होत नाही. याबरोबरच इथे 15 ते 20 दिवसांच्या अंतराने कचऱ्याची गाडी येते. यामुळे इथल्या लोकांना दुर्गंधीचा, कचऱ्याचा अतिशय त्रास होत आहे. या व्यतिरिक्त येथील खांबाची वायर खाली लोंबकळत आहे. त्या संदर्भात तक्रार केल्यानंतरही त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे येथील नागरिकांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं आरोग्य आणि थोडक्यात त्यांचं जीवन धोक्यात आहे. नगर परिषद याकडे दुर्लक्ष करते. या संदर्भात येथील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
मी मट्टमवाट रामचंद्र नारायणराव. मी शिवनेरी नगर रो हाऊस क्रमांक 6मध्ये राहतो. गेल्या 8 वर्षापासून इथं राहतो. कसलीच नगरपालिकेची सोयीसुविधा येथे उपलब्ध नाही. आम्ही स्वतः आमचे 1 लाख रुपये खर्चून आम्ही स्वतः नाली बांधलेली आहे आणि इथं नाली बांधलेल्यापासून सुद्धा आणि नगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा कोणी इथं येऊन नाली साफसफाई करत नाही. आणि या व्यतिरिक्त <clears throat> रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था आहे. वारंवार आम्ही नगराध्यक्ष असताना मोगलाजी अण्णा शेषट वाटकडे यांच्या पण गेलो, आमचे पूर्ण आमच्या गल्लीतले सगळे लोक मिळून, तर त्यांनी सुद्धा उडवाउडीची उत्तरे दिलेली आहेत.
अच्छा.
आजपर्यंत आम्हाला कोणीच कुठलीच सोयीसुविधा उपलब्ध करून दिली नाही.
बर, सध्या आपण पाहतोय की जूनच्या अगोदरच पावसाळा सुरू झाला आहे, मुसळधार पाऊस पडतोय. यानंतरही इथे नालेसफाईचं काम होत नाहीये का?
अजिबात आजपर्यंतही झालं नाही. 8 वर्षाच्या काळामध्ये मी स्वतः नाली काढतो. मी स्वतः आमचं फावडं घेऊन आमचे सहकारी मिळून आम्ही स्वतः नाली काढतो, नाली सफाई करतो.
अच्छा, मग तुम्ही नगर परिषदेकडे जाऊन या संदर्भात तक्रार केल्यानंतरही याकडे दुर्लक्ष होत आहे?
तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी तानाजी चव्हाण असताना त्यांचा नंबर काढून त्यांच्या फोनवर व्हॉट्सअपवर मी नाले सफाईचे मी वारंवार टाकत होतो, तरी आजपर्यंत तरी कोणी आलं नाही आणि वारंवार आम्ही तक्रारसुद्धा दिलेली आहे.
माझं नाव लक्ष्मण पाटील. मी गेल्या 5 वर्षापासून इथं राहतो.
इथल्या परिसरामध्ये भरपूर घाण झालेली आहे. नगरपालिकेचे कोणी येत नाहीत, बघत नाहीत, फक्त कामापुरता येतात. 15 दिवसातून एकदा गाडी येते, फक्त सही करून घेऊन निघून जाते, पण कचरा बी न्यायचं काही विचार करत नाही. भरपूर आम्हाला त्रास आहे. जायला यायला रस्ता नाही, पावसाळ्याचे दिवस आहेत, लहान लहान लेकरं आहेत, शाळेला जायला यायला भरपूर परेशानी आहे.
अच्छा, जसं की तुम्ही सांगितलं की ते नालेसफाई होत नाही, मग तक्रार दिल्यानंतरही याकडे दुर्लक्ष होतं.
तक्रार वारंवार अर्ज देऊन सुद्धा इथं काहीच उपयोग होत नाही. त्यांच्या मनमानी कारभारामुळं आमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आम्ही जेव्हा अर्ज देतो तेव्हा हो हो म्हणतात, नंतर जैसे तीच परिस्थिती असते.
नमस्कार, भारत नागप्पा मामडे.
तुमची ओळख करून द्या.
मी इथं 4 वर्षापासून राहतो. या कॉलनीची दयनीय अवस्था आहे. नाली काढायला आजच्या 4 वर्षापासून एकही माणूस आलेला नाही. नगरपालिकेला वारंवार आम्ही गेल्या, भेटी दिल्या, शिवोला भेटल्या, एक वेळेसही नगरपालिकेच्या लोकांनी येऊन नाल्या काढीत नाहीत. प्रत्येक वेळेस आम्हाला जाऊन संघर्ष करावा लागत आहे. इथल्या लोकांची खूप दयनीय अवस्था आहे.
अच्छा, जसं की तुम्ही सांगितलं की इथे जी नाली आहे त्यावर तुम्हीच फरशा वगैरे टाकून घेतलात, तर त्या संदर्भात काय बोलाल?
आम्ही स्वतः पैसे लाख रुपये जमा करून नाली करून घेतल्या. नाली करून घेतल्याच्या नंतर पण आम्ही बऱ्याच वेळेस जाऊन शिवोला भेटल्या, तरी ते नाली काढायला कधी पण येत नाहीत. आम्ही स्वतः नाली काढून शिवोला व्हिडिओ टाकल्या, त्या तरी पण कोणी आत्तापासून आलेलं नाही. आणि लाईटची ही अवस्था आहे, एखाद्या व्यक्तीचं जीव जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही.
जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही स्वतः पैसे जमा करून नालेवरती फरशा वगैरे टाकून घेतलेल्या आहेत. या व्यतिरिक्त अजून नगर परिषदेतील जे कर्मचारी आहेत, जे त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष करतायत, त्याबाबत तुम्ही अजून काय बोलू इच्छिता?
येऊन
वारंवार तक्रार देऊन सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारीच येतच नाही, तर त्यांच्यावर बोलण्याचा काय प्रश्नच येत नाही मॅडम.
आणि आमचा घरपट्टीचा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे, कुठला बी 1 रुपयाचं ड्यू नाही, तरी पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही इकडं.
कुठलाही 1 रुपयाची ड्यू नाही आमच्या आमचं.
नळ सुद्धा नाही, नळ नाही, आमचे स्वतः वैयक्तिक बोर आहे.
आम्ही स्वतः वैयक्तिक बोर मारून घेतलेलो आहोत आमचा.
अच्छा, जसं की तुम्ही मला मगाशी बोलताना सांगितलं की तुम्ही स्वतः नालेसफाईच्या कर्मचाऱ्यांना पैसे देऊन नाले साफ करून घेता.
<laughs>
हो, बरोबर आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, त्यात काही वाटत नाही.
हां
बरं, मी येताना पाहिलं की या एरियामध्ये बरेचसे रिकामे प्लॉट वगैरे आहेत, जिथे पावसाचं पाणी साचतंय आणि आपण पाहिलं तर अगदी त्याला नाल्याचं स्वरूप झालंय.
हां
तर मग यामुळे मच्छर वगैरे होणे, त्याचा त्रास इथल्या लोकांना होत असेल.
व्हायला मच्छरचा त्रास व्हायला, डेंग्यू झाले त्रास आहेत, छोटे छोटे लेकरं आहेत.
भरपूर त्रास आहेत, भरपूर त्रास आहेत. आमचे लेकरं बिमार पडतात आणि स्वतः आम्ही दवाखान्यात ॲडमिट सुद्धा केलेले आहे मच्छराच्या त्रासमुळे
हां,
आणि देगलूरची एक शोकांतिका आहे, जिथं वस्ती नाही तिथं कॉन्क्रीटचे रोड मजबूत केलेले आहेत, जिथं वस्ती आहे तिथं खड्डे साचून पाणी थांबतंय, तिथं तरी सुद्धा दुर्लक्षित आहे.
तिथं रोड आहेत आणि तिथं रोड नाहीत.
अच्छा.
मोगलाजी यांना शिरसेटवा स्वतः इथं कॉलनीमध्ये एकदा व्यक्ती वारले असताना त्यांनी स्वतः त्या व्यक्तीला भेट द्या संगोपनसाठी आले होते.
2 वेळेस.
त्यांनी सुद्धा चिखलातूनच गेले, पण त्यांच्या लक्षात आलं नाही की बाबा आपल्या एरियातलं हे आहे, त्याला लवकर दुरुस्त करावं, अशी त्यांची पण इच्छा झाली नाही.
अच्छा, मग आता ज्या नवीन सीओ मॅडम आहेत नीलम कांबळे, यांनी कधी या एरियाकडे लक्ष नाही दिलं का किंवा त्यांनी व्हिजिट
नाही नाही
आजपर्यंत कधी आले नाही,
नाही केली?
कधीच
आजपर्यंत कधी आले नाही.
आलेले नाही ते.
कधीच नाही, फोनवर सुद्धा बोलणं नाही.
शिव मॅडम आहे ते आम्हाला माहीत पण नाही.
अरे बापरे!
हा,
<laughs>
आणि
एवढी दयनीय अवस्था आमच्या एरियाची आहे.
बरं, या पलीकडे जाऊन नगर परिषद जर लक्ष देत नसेल तर आपण आमदारांकडे तक्रार करू शकतो. आता जे आमदार आहेत, जे गेले 5 वर्ष आमदार होते आणि सेकंड टर्म पुन्हा निवडून आलेले अंतापूरकर, त्यांच्याकडे त्यांनी कधी या गोष्टींकडे लक्ष दिलं नाहीये का?
नाही नाही,
तत्कालीन नवीन आमदार असल्यामुळं आम्हीच गेलो नाही त्यांच्यापर्यंत, पण याच्यानंतर आम्ही आमदार साहेबाकडे त्यांची मदत घेणार आहे.
गेलो नाही त्यांच्यापर्यंत, तक्रारीला गेलो नाही. आम्ही जाऊ आता, खूप त्रास व्हायला आम्हाला जावंच लागणार आहे त्यांच्याकडे.
जावं
बरं, तरी आमदार साहेबांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता की नगर परिषदेच्या कारभारावर तुम्ही काय बोलू इच्छिता आमदार साहेबांना?
ते बघा, नगर परिषदेचा कारभार व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं आम्हाला तुमची मदत हवी आहे आणि आमच्या एरियाकडे लक्ष द्या. अशा
थोडंसं लक्ष द्यावं.
विनंती
आम्हाला भौतिक सुविधा उपलब्ध करून द्या.
हं, हं, हं,
पाणी नाही, नळ नाही नगरपालिकेचं, लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्टी भौतिक सुविधा नाहीत, त्याच्यामुळं आम्हाला आमदाराकडे जाण्याची गरज आहे.
हं. अच्छा, जसं की तुम्ही सांगितलं की इथल्या खांबाची वायर खाली आलेली आहे, मग त्या संदर्भात तुम्ही काही तक्रारी दिलेल्या आहेत का?
हो,
दिले की MSB.
भरपूर तक्रारी दिलेल्या आहेत, अर्ज दिलेले आहेत.
तक्रार दिलो, मी स्वतः दिलो, स्वतः इंजिनियर आले ते येऊन बघून गेले.
इंजिनियर डोळ्याने येऊन बघून गेले.
हं.
पुढील प्रतिक्रिया काहीच नाही. बघून गेले, पुढील प्रतिक्रिया काही नाही. आणि
अच्छा, तरी साधारण कधी ते आले होते आणि त्यांनी काय,
एक एक महिन्याच्या वर होऊन गेलं, एक महिन्याच्या वर
हा, एक महिना झाला.
हो हां, येऊन बघून गेले, पुन्हा त्याच्यानंतर कोणी आलं नाही, बघितलं नाही, काही नाही, काही नाही.
अच्छा, त्यांनी चेक केल्यानंतर काही आश्वासनं दिली नाही
नाही नाही नाही नाही नाही,
नाही नाही नाही, कसलं कसलं
तुम्हाला?
काहीच नाही.
करून देतो म्हणून आश्वासन दिले.
करून देतो म्हणून आश्वासन दिले, हां,
आम्ही माझे कर्मचारी पाठवतो.
पण
उडवाउडवीचे उत्तरं देऊन त्यांचं काम त्यांनी करून निघून गेले.
निघून गेले.
अच्छा, म्हणजे अजून या गोष्टींचा पाठपुरावा झालेला नाही.
नाही नाही.
ठीक आहे. एकंदरीत आपण पाहतोय की इथले नागरिक अतिशय संतप्त आहेत. इथे नालेसफाईबरोबरच स्वच्छतेचा, त्यानंतर विजेच्या खांबाच्या वायरखाली लोंबकळतायत, त्यामुळे इथल्या नागरिकांचे तसेच त्यांच्या बायका लेकरांचे आयुष्य धोक्यात आले आहे. धन्यवाद.